Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So ही आहे काजल. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती, व्हिडिओमध्ये तुम्ही सगळेजण तिला बघतातच. आणि तुम्ही आता व्हिडिओचा थंबनेल बघितलेला आहे, व्हिडिओचा स्टार्टिंगचा प्रिव्ह्यू बघितलेला आहे. तुम्हाला इथे एवढ्या मोठ्या मुंडावळ्या, अरे यार, हां, हे बघा मुंडावळ्या दिसतात आहे. त्यामुळे सगळंच तुम्हाला कळलेलं आहे. पण मग माझं सांगणं काम आहे, त्याच्यामुळे मी डिटेलमध्ये तुम्हाला थोडंसं सांगणारच आहे. सो आता काही दिवसापासून जरा व्हिडिओ कंटिन्यू येत नव्हते, बरेच दिवस झाले व्हिडिओना खूप गॅप येत होता. तर तुम्ही बऱ्याच जणांनी कमेंट्स पण टाकत होते की तू व्हिडिओ का नाही येते, व्हिडिओ का नाही येते. आता कसं आहे ना, माझ्याच आयुष्यामध्ये एवढ्या मोठ्या गोष्टी घडत आहे की असं, आणि त्याच्यात सेंटर जो असेल ना, ज्या गोष्टी centre of अट्रॅक्शन किंवा ज्या व्यक्तीसोबत ज्या गोष्टी घडत आहे ती व्यक्तीच मी आहे.
Center of attraction जे म्हणायचं.
त्याच्यामुळे मला हे सगळं मॅनेज करून व्हिडिओ टाकणं थोडंसं पॉसिबल होत नव्हतं. तेव्हा तारांबळ उडत होती माझी. त्यातल्या त्यात मी थोडा वेळ काढून काढून थोडं थोडं व्हिडिओ टाकत होते. सो असं आहे. आणि आता बरेच दिवसापासून जे मी तुम्हाला न्यूज सांगू इच्छित होती की आता मला सांगायची, आता मला सांगायची, आता मला सांगायची, सो तो दिवस आलेला आहे आणि थंबनेल तुम्ही बघितलेला आहे, स्टार्टिंग बघितलेली आहे. तर माझं लग्न ठरलेलं आहे, एप्रिल महिन्यामध्ये ठरलेलं आहे. आणि कसं ठरलं वगैरे, काय ठरलं आणि कशा थ्रू ठरलं आहे, थोडंसं आता काजल तुम्हाला सांगेल. मी सांगणं कसं ते सांगण्यापेक्षा जरा माझी मोठी वहिनी आहे, तिच्या थ्रू जरा तुम्ही ऐका.
सो अबोलीचं लग्न ठरलंय पहिल्यांदा तर सांगायला, त्यामुळे सगळ्यांनाही गुड न्यूज आहे. कुलकर्णी परिवारामध्ये आमच्या नवीन एक व्यक्ती ॲड होतोय आणि त्या व्यक्तीचं नाव आहे प्रतीक प्रभाकर डोळे. तर हिची मैत्रीण आहे, शाळेची मैत्रीण, तिच्यामार्फत हे स्थळ आलं होतं. अरेंज मॅरेज आहे. आणि त्यानंतर मग बघण्याचा कार्यक्रम झाला, ते आमच्या घरी आले, त्यानंतर आम्ही रुपया नारळाचा कार्यक्रम वगैरे झाला. असं टिपिकल जे लग्न म्हणतो, कांदे पोहे वगैरे देऊन, तशा प्रकारे
पण मी ते काहीच केलं नाही. पण तसं म्हणावं ठरलंय, ठरलंय.
लग्न झालंय, ठरलंय, म्हणजे झालंय म्हणजे ठरलंय लग्न.
हां, आणि ती जसं म्हणाली टिपिकल कांदे पोहे वगैरे, पण कांदे पोहे वगैरे असे मी नव्हती नेलेले. हा थोडासा थोडासा चेंज होता. आता ॲक्च्युली काय कांदे पोहे म्हणजे काय इमॅजिन करता सगळेजण की मुलगी अशी कांदे पोहे घेऊन आलेली वगैरे, तर तसं नव्हतं. थोडं
कांदे पोहे देण्याचा कार्यक्रम माझ्या आईकडे झाला.
हा, ही गोष्ट वेगळी होती. हा, तेव्हा पण मी नव्हते दिले, पण तूच दिले होते.
हा, मीच दिले. आणि थोडासा तुम्हाला लिंक लावतो आम्ही पण, की आम्ही पुण्याला गेलो होतो, जे मध्यंतरी पुण्याचे व्लॉग आले होते की नाही, तिथे तेव्हाच आम्ही यांच्याकडे गेलो होतो.
आता एक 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 ना स्टेप बाय स्टेप सगळं सांगू. पहिले मी सांगते मग तू सांग, पहिले मी सांगते तू सांग, म्हणजे असं म्हणजे तर सगळेजण गोंधळून जाते. बरं, सगळ्यात चेहऱ्यावर तुम्हाला दिसतंय आम्ही सगळे खूप आनंदी आहोत. बरं, आता मागच्या वेळेस जेव्हा मी पुण्याला बघा गेलेली होती, मी तिथे मॉलचा व्हिडिओ टाकलेला होता. त्याच्यानंतर हां, एक्झॅक्टली.
आयफोन घेतला.
आणि काजलच्या माहेरचे थोडेसे व्हिडिओ टाकलेले होते पुण्याचे, आणि अजून आपण पुण्याच्या गार्डनला गेलो होतो, तर त्यावेळेसचे व्हिडिओ होते.
हा,
तर मला बऱ्याच जणांनी तेव्हा कमेंट्समध्ये पण एक दोन जणांनी विचारलं होतं की पुण्याला गेली आहे, इतके ठिकाणं आहे बघण्यासारखे, तू पुण्याला बघितलं का नाही? कारण मी पुण्याला ठिकाणं बघायला गेलेली नव्हती, मी पुण्याला एक व्यक्ती बघायला गेलेली होती. <laughs> पण कसं असतं ना, जोपर्यंत प्रॉपर अरेंज मॅरेज आहे, त्याच्यामुळे म्हटलं जोपर्यंत ठरत नाही आहे प्रॉपर की आता आपलं ठरलं आहे, माझ्या मनाची पण तयारी झालेली आहे की आपण आता ह्याच व्यक्तीसोबत लग्न करणार आहे, तोपर्यंत पण मी तुम्हाला कसं सांगणार होती की माझं ठरलेलं आहे वगैरे बुवा असं, किंवा मी काय कारणासाठी पुण्याला आलेली आहे. आणि याच्या आधी पण आपण स्थळं बघितले म्हणजे त्याचा अर्थ हा नसतो की आपण हा फायनल केलेला आहे, आपण बघत असतो. त्यासारखं आम्ही पुण्याला गेलेलो होतो. आपण पुण्याला किती तारखेला गेलो? 30 मार्च, 29 30.
असंच काहीतरी मार्च महिन्याची एंडिंग होती. मार्च आणि एप्रिलमध्ये आम्ही सुरुवातीचा आठवडा पुण्यात होतो.
हां, तर आम्ही त्यावेळेस गेलेलो होतो. 31 मार्चला मात्र मला ती डेट माहिती आहे की पुण्याला कोणत्या डेटला गेलो त्याच्यापेक्षा 31 मार्चला आम्ही गेलेलो होतो प्रतीकच्या घरी गेलेलो होतो आम्ही. सो पहिल्यांदा मी त्याला तेव्हा बघितलेलं होतं 31 मार्चला. आणि आता 31 मार्चला जेव्हा असं झालं तर त्याच्यानंतर आम्हाला ना थोडा वेळ हवा होता. मग आता पुढची स्टोरी आता काजल सांगेल, कारण तिच्या माहेरची गोष्ट आहे. <laughs>
सो आम्ही आधी त्यांना बघितलं, त्याच्या घरी गेलो होतो प्रतीकच्या 31 मार्चला. मला काही तारीख माहिती नाही आता, हिच्या माझ्या तारखा मला सगळ्या माहिती आहे. तर <laughs>
मला माझ्या तारखा लक्षात ठेवाव्या लागतील, कारण ज्याच्यासोबत लग्न होतंय प्रतीक, त्याला सगळं लक्षात राहतं, डेट्स तर आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील. <laughs>
बरोबर, एकाने तरी तारखा लक्षात ठेवायला जावं की आपण सगळ्यात पहिले कधी भेटलो, कधी एकमेकांना भेटलो, कधी पाहिलं होतं, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवत जा बरं का.
ते विसरण्यासारख्या नसतात त्या, त्याच्याने आयुष्याचा टर्न होतोय, नवीन चॅप्टर चालू होतोय, त्या विसरत नसतात.
तर सगळ्यात पहिले आम्ही गेलो होतो प्रतीक यांच्याकडे त्याला बघण्यासाठी. त्यानंतर अजून आम्ही 2-4 दिवस लगेच निघणार होतो, मात्र आमचा अजून काही प्लॅन चेंज झाला आणि अजून आम्ही पुण्यातच थांबलो. आणि मग माझ्या आईकडे त्यांना म्हटलं आता तुम्ही आमच्याकडे या, आणि मग पुन्हा ते आमच्याकडे आले. सहजच भेटीला बोलवलं होतं त्यांना, कारण माझ्या आई पप्पांनी त्याला बघितलेलं नव्हतं आणि ते जळगावला येतील तेव्हा पुन्हा आई पप्पा पुण्यावरून जळगावला येणं शक्य नाही, म्हणून या कारणासाठी त्यांना पुन्हा आईकडे बोलवलं. तिथे कांदे पोह्याचा कार्यक्रम केला, ते मीच दिले,
हिने दिले. आणि सगळ्यात महत्वाचं, ते पोहे कोणी बनवले होते?
ते पोहे बनवले माझ्या पप्पांनी.
<laughs> एक्झॅक्टली. आज गोष्ट अशी झालेली होती की आम्ही 31 तारखेला तर प्रतीक आणि त्यांच्या फॅमिलीला तर बघितलं, आम्ही रिटर्न घरी येणार होतो, पण आणि नेमकी आम्ही आमचीच गाडी नेलेली होती. गाडी आपल्या हातात असल्यामुळे आपल्याला असं असतं की आपण केव्हा निघायचं केव्हा जायचं हे सगळं आपल्या हातात असतं. आता तसं होतं. आणि काजलच्या आईबाप्पा भुसावळला जर राहत असते ना, ते लोक जेव्हा हे प्रतीकचे घरचे लोक जेव्हा आपल्या घरी येतील जळगावला, तेव्हा हे भुसावळून लगेच येऊ शकले असते. पण आता ते पुण्यालाच आहे आणि ते पुण्याला त्यांना परत जळगावला येतील आणि ते त्याला बघतील, तर ते पॉसिबल नव्हतं. त्याच्यासाठी मग आम्ही म्हटलं की तुम्ही यांच्याकडे या, म्हणजे यांना पण भेट होईल आणि परत एकदा दोनदा भेट झाल्यामुळे जरा माणसंही कळतात, कारण अरेंज मॅरेज थ्रू आम्ही भेटलेलो आहोत, तर एका भेटीमध्ये तर काही नीट कळत नाही. त्याच्यामुळे त्याच निमित्ताने फॅमिली पण दोन वेळेस भेटणं होतं, त्याच्यासाठी आम्ही दुसऱ्यांदा त्यांना बोलवलेलं होतं. सो आता पुढचं सांग.
आता त्यानंतर फिक्स झालंच त्यांच्याकडनं, तर तेव्हाच होकार होता. मात्र आम्ही म्हटलं होतं की जरा थांबा, आम्ही कळवतो असं म्हणून थोडा एप्रिल महिन्याचा गॅप झालाय.
त्याच्याकडची जी स्टोरी ना ती तुम्हाला मी प्रतीक सांगेल, जेव्हा तो व्हिडिओमध्ये येईल ना तेव्हा तुम्हाला प्रतीक सांगेल त्याच्याकडची स्टोरी. पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच नाही, थोडासा काही दिवसांनी का होईना.
तुम्हाला गॅप घ्यावा लागेल किंवा जेव्हा आता भेट होईल काय होईल त्यावेळेला तुम्हाला सांगितलं जाईल. मग त्यानंतर लगेच ते 11 एप्रिलला आमच्याकडे आले. त्या दिवशी मात्र या दोघांचा रुपया नारळ झाला आहे. तो व्हिडिओ पण मी पूर्ण शूट केलेला आहे. अगदी त्यांची गाडी आली आहे, ते बसले, बैठक कशी आहे, बैठक झाली, त्यानंतर रुपया नारळ झाला, ते त्यांची गाडी जाते तिथपर्यंत सगळं व्यवस्थित शूट केलेलं आहे.
ते शूट झालं.
आता आपण ब्लॉग करतो त्यामुळे आम्ही ते सगळं शूट वगैरे करणारच होतो, तर ते मस्त शूट केलं आहे. हा व्हिडिओ पण तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे.
आता कसं झालं, पहिल्यांदा आम्ही त्यांना बघितलं, त्यांनी आम्हाला बघितलं, सगळं झालेलं आहे बघण्याचा कार्यक्रम. आता आपल्याला सांगायचा आहे निर्णय. पहिले निर्णय तर सांगू दे त्यांना, रुपया नारळ आधीच सांगून टाकलं. पहिला तर निर्णय सांगायचा आहे. तर त्यांचा लगेच कॉल आला होता नेक्स्ट दिवशी की आमच्याकडनं होय, तुम्ही तुमचा निर्णय सांगा. मग आम्ही असं सांगितलं की आम्ही पहिले घरी जातो, आमच्या काकांना वगैरे सांगतो, कारण त्यांनी बघितलेलं नाही आहे तुम्हाला. सो आम्ही 2 दिवसानंतर तुम्हाला निर्णय सांगतो. त्याप्रमाणे आम्हाला सगळं पटलेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना हो असा निर्णय सांगितला. मग ते म्हणे आता आम्ही जळगावला येत, आम्ही सांगितलं की तुम्ही आता आमच्या जळगावला या, आमच्या काका.
आमचं घर बघायचं आणि आमच्या बाकीचा म्हणजे काकांना वगैरे तू मुलाला बघायचं आहे, त्यामुळे प्रॉपर तुम्ही या.
हां, मग ते म्हणे जर तुमच्याकडनं हो असेल म्हणे तर तसं सांगा, मग जर हो असेल तर मग आपण डायरेक्ट त्या दिवशी बैठकीचा कार्यक्रम करू, कारण पुण्यावरनं इतक्या लोकांना परत आणणं परत नेणं ते पॉसिबल नव्हतं. मग ज्यावेळेस आपण जेव्हा परत आमच्या सगळ्या फॅमिलीला जेव्हा प्रतीकचा दाखवायचा कार्यक्रम होता त्याच वेळेस मग आम्ही आमची बैठक काढली आणि ती झालेली होती 11 एप्रिलला. जस्ट गुढीपाडवा झालेला होता आणि त्याच्यानंतर लगेच बैठक झालेली होती. आणि आता त्याच्यानंतर आता महत्त्वाचा सीन काय काय असतात, त्याच्यानंतर असतो आता महत्त्वाचं असतं साखरपुडा. ठीक आहे, ते तर पुढच्या पुढच्या गोष्टी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही आता कंटिन्यू जे जे व्हिडिओ येतील ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळत जाईल काय काय वगैरे असं.
आता लग्नाची तयारी सुरू होणार आहे.
हां
लग्न दिवाळीनंतर आहे, मात्र घाई तर करावीच लागेल. आणि आता आपण मुलीकडचे म्हणजे सगळंच हवं असतं आणि थोडंसं डोक्याला टेन्शनही असतं, सगळं नीट झालं पाहिजे, सगळं नीट झालं पाहिजे असं.
हां. आणि माझी मनापासून अशी इच्छा होती ज्या दिवशी साखरपुडा असेल त्या दिवशी मी तुम्हाला ही सगळी गोष्ट अशी सांगेल, कारण तुम्हालाही माहिती असतं की जोपर्यंत साखरपुडा होत नाही तोपर्यंत आपण कसं हे सांगत नाहीत ना गोष्टी, त्याच्यामुळे फक्त त्याच गोष्टीसाठी मी इतके दिवस झाले तुम्हाला सांगितलेलं नव्हतं. पण ह्या पुढच्या सगळे व्हिडिओमध्ये तुम्हाला आता सांगायला काही हरकत नाही आहे, कारण साखरपुड्याची एवढी मोठी न्यूज तुम्हाला सांगितलेली आहे. आणि आता साखरपुडा आमचा जो आहे ना तो 21 जुलैला होणार आहे. आता हा व्हिडिओ मी खूप लेट शूट करते आहे, सो आता याच्यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला येतील. आणि आणखी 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 एक महत्त्वाची गोष्ट, सध्या तुम्हाला इथे हातात काही दिसत नाही आहे, पण लवकरच काही ना काही येणार आहे. आणि याच्या आधी ते रिंगचा एक तो पण मी व्हिडिओ टाकणार.
पुढचे असे जे व्हिडिओ येतील ना, ते असे मस्त सरप्रायझिंग असे असे व्हिडिओ असतील. आता थोडक्यात झालंय तर सांगून आपलं काय करायला सांगायचं?
झालं.
सगळं झालं.
झालं, रुपा नारळपर्यंत आलोय आपण.
हां, रुपया नारळ वगैरे झालेला आहे. आणि मध्ये मी परत एकदा पुण्याला गेली होती, पण त्यावेळेस 3-4 दिवस मी शूट नव्हतं केलं. ते व्हिडिओ का गेली होती पुण्याला ना, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. सो आजचा व्हिडिओ जो होता, आजचा व्हिडिओ फक्त एवढंच सांगायसाठी होतं की माझं लग्न ठरलेलं आहे आणि लग्न हे दिवाळीनंतर आहे, त्याच्यामुळे थोडासा गॅप आहे. पण 21 जुलैला माझा साखरपुडा आहे. सो आजचा व्हिडिओ फक्त ह्याच कारणासाठी होता की तुम्हाला सगळं सांगायचं की काय काय झालं. आता पुढचा व्हिडिओ जो असणार आहे, जो मी मागे बोलली ती बघा, आम्ही पुण्याला गेलेलो होतो ना, तर त्यावेळेस तो आणि मी आम्ही भेटलेलो होतो. तर त्यावेळेस मी म्हटलं की चला 2 मिनिटाचा व्हिडिओ शूट करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला त्या व्यक्तीला भेटता येईल. सो पुढचा व्हिडिओ जो आहे ना, तो तुम्हाला प्रतीकसोबतचा आहे. सो त्या व्हिडिओत तुम्हाला प्रतीक दिसणार आहे, ठीक आहे. सो असं आहे. आणि त्याच्यानंतरचे व्हिडिओ तर तुम्ही आता बघा, तुम्हाला जर आता मजा येईल बघायला. सो आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला आणि माझी न्यूज कशी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मला तुमच्या शुभेच्छांची, तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे. So please bless me. <laughs> So आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया आता उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.